नमस्कार मित्र, हे पाठीमागचा बाग बघा आपल्या मशानभूमीमधला, आपल्या गावातल्या बरं का. कसं एकदम टकाटक. कलरिंग पण दिली आहे आंब्याच्या बुडात, त्याला काही कीड बीड लागू नये म्हणून. त्याचा बाग दोन तीन दिवस झाले यांनी क्लिअर केला सगळ्या मुन्नाने त्यांनी. पूर्ण चकिट केले. झाडाला कलर पण मारला खाली बुडात. त्याला फक्त आता गांडूळ खत टाकायचं राहिलं. जे आपल्याकडे गांडूळ खत होतं तिथं आणून टाकायचं फक्त आंब्याच्या बुडात ह्यांच्या. गेल्या वर्षाला आंबे पण आले ते.